अपराजित भाग 3. अपराजित वाचन. त्याचे शीर्षक धडे म्हणजे सबक खान. मी आज ज्या गोष्टींबद्दल बोलणार आहे ते अगदी सामान्य आहे आणि ते म्हणजे मुलांचे प्रेम आणि मुलांचा उत्साह आणि त्याला मुलांचे रिटर्न गिफ्ट म्हणतात, कारण मी शब्दांना खूप लहान केक म्हणतो, त्यामुळे माझे शब्द इंग्रजीत सांगायचे आहेत. अगदी अलीकडेच खूप मोठे नाव असलेला एक उद्योगपती, त्याचे वडील जे 36 मजल्याच्या इमारतीत राहतात, त्याला येथे येऊ देत नाही, आपल्या नातवंडांना भेटू देत नाही. तो टीव्ही पाहतो आणि इतर सर्वत्र त्याच्या नातवंड. ते जाऊन सांगत आहेत की तू माझ्याकडून शिकलास तर कदाचित आज विक्रम जे शिकला त्याची एक छोटीशी शेअरिंगही करेन की दिल्यावर तुला काय मिळेल याची कल्पनाही करता येत नसेल तर विक्रम खूप छान घेतो. मुलाच्या वाढदिवसानिमित्त 10 ते 12 लाखांची गाडी ताजमहालच्या बाहेर उभी होती आणि पाऊस पडत होता. ऑगस्ट महिना होता आणि तो 12 वाजता वाट पाहत होता आणि मी माझ्या मुलासोबत आहे, बाहेर या, गाडी आहे. त्याने 12 वाजता फोन केला. त्याचा मुलगा आला आणि गाडी पाहून खूप आनंद झाला. त्यावेळची खूप छान कार त्याने तिला भेट दिली आणि तो आनंदाने नाचला आणि इतकंच काय तर त्याची पत्नी आणि विक्रम स्वतः नाचत होते. हाच विक्रम जुहूमध्ये भाजीपाला आणि घरगुती वस्तूंच्या पिशव्या घेऊन फिरत होता आणि त्याच्या समोरून त्याची मुले गाडीतून निघून जात होती आणि त्याला विचारले नाही की आपण त्याला लिफ्ट देऊ शकतो का. हे घडते, हे होणारच, त्यातून धडा घ्यावा लागेल, शिकले पाहिजे. इच्छा आणि उत्साहाने पुढे जगायचे असेल तर त्याशिवाय जगणे म्हणजे जगणे नव्हे. मला क्षमा करा. सांगा, वृंदावनातल्या त्या 70 ते 80 वर्षाच्या स्त्रिया कोणाच्या आशीर्वादाने आणि दयेने जगतात? तेही जगायचे आहे, पण उत्साहाने जगायचे आहे. आपण सकारात्मक जीवन जगले पाहिजे आणि तरच आपण आशा पूर्ण करू शकता. मग विक्रमने काय केले? परत मी तुमच्याशी शेअर करत आहे, विक्रमने काय केले? विक्रमचं सत्य हिरावून घेतलं गेलं. काही नाही, काही नाही, बिलकुल काहीच उरले नाही. अब्जावधी ज्यांच्याकडे 1000 कोटी, 100 कोटी, 1000 कोटी होते, ते 100 रुपयेही द्यायला तयार नव्हते. ना शिखराचा, ना दयेचा, ना हक्काचा. मी पुन्हा सांगतो, ना शिखर, ना दया, ना अधिकार. हात नाही, मदत नाही आणि अधिकार नाही. काही वेळा काही काम नाही.
तुम्हाला तुमच्या नात्यात हक्क आहे असे वाटत असेल, पण ते काम करत नाही आणि त्यासाठी तुमच्याकडे तर्कशास्त्र नाही, म्हणून आम्ही जग बदलू शकत नाही. स्वतःला बदलावे लागेल, आपल्याला तयार राहावे लागेल. आणि विक्रमने तेच ठरवले. मग तो काय करत होता? विक्रमला आंतरराष्ट्रीय व्यवसाय करायचा होता. त्यामुळे तो घराखालच्या कॅफेमध्ये जायचा आणि जवळची ठिकाणे शोधायचा आणि लॅपटॉपवर बोलायचा, जेणेकरून चांगली पार्श्वभूमी मिळू शकेल आणि आंतरराष्ट्रीय सहयोग करता येईल, जी त्याची खासियत होती. त्याला सुद्धा चांगले दिसले पाहिजे आणि परदेशी भागीदारांसमोर सादर करण्यायोग्य दिसायचे होते. मी तुम्हाला त्या कथेचे रहस्य सांगतो. त्यांच्या पत्नीचे निधन झाले होते आणि 2 महिन्यांनी ते इस्रायलला जाणार होते. त्याच्यासाठी काहीतरी चांगले करा आणि त्याला आपले दुःख मिळवून द्या. तरीही काहीतरी सकारात्मक करण्यासाठी तुम्ही सकारात्मक काहीतरी करूनच नकारात्मक दूर करू शकता. तटस्थ असे काहीही नाही. तो हरत राहील, पण तुम्ही सकारात्मक गोष्टी करत राहिल्या पाहिजे. त्यामुळे विक्रम आपली बॅग भरत होता, लोकांकडून पैसे उधार घेत होता आणि एका मोठ्या आंतरराष्ट्रीय मेळाव्यासाठी इस्रायलला जाण्याची तयारी करत होता. तेव्हा त्याला वाटले की तो आपल्या पत्नीचा आत्मा मागे सोडत आहे, कारण 4 महिन्यांपूर्वीच त्यांच्या पत्नीचे डोके गळले होते. पण त्याला तिथे जायचे होते, त्याला टाय घालायचे होते, त्याला सूट घालायचे होते, त्याला त्याचे बिझनेस प्रोफाईल तयार करायचे होते आणि त्याला 5 स्टार डिलक्स दिसायचे होते, कारण तिथे INT5 देशांतील लोक आले होते, 8500 सहभागी होते, 3 ते 4 देश, कंट्री फंड म्हणजेच देशाची संपत्ती तिथे गुंतवली जाणार होती. मग तो कसा जाणार? त्याने स्वतःला कसे सादर केले? मी सर्व काही गमावले आहे हे मी तिथे इतर कोणालाही कसे सांगू शकत नाही. ही अशी परिस्थिती आहे ज्याला तू माझ्या मित्राचा सामना करशील. थोडेसे लहान आणि थोडे मोठे, पण हे सर्व आपल्यासमोर आहे. कोणाची भागीदारी, कोणाची पत्नी फसवणूक, कोणाचा नवरा फसवणूक, कोणाची मुले फसवणूक. काही लोक स्वतःला हरवतात, ते म्हणतात मी काय केले. आपल्या शेअर मार्केटमध्ये अनेक लोक आत्महत्या करतात कारण ते स्वतःला गमावतात. पण विक्रम म्हणाला, मी स्वतः आनंद निर्माण करणार नाही, मी स्वतः आनंद निर्माण करेन.
आणि तो त्याच वाटेने सुरू झाला आणि तो चालत आहे आणि मला तुमच्यासोबत अनेक एपिसोड्स शेअर करायचे आहे, तुमच्याकडून शिकायचे आहे. आमचे ईमेल, आमचे व्हॉट्सॲप, आमचे समन्वयक हे या माओवादी स्टुडिओचे समन्वयक आहेत जिथे आम्ही तुमच्याशी बोलत आहोत. आमच्याकडून संपर्कात राहा, आम्हाला शिकवा आणि आम्ही तुमच्यासोबत काही चांगले शेअर केले तर करा. कृपया आम्हाला कळवा. तुम्हाला तुमचा मित्र व्हायचे आहे, तुम्हाला अधिक जाणून घ्यायचे आहे. पुढचा आठवडा चांगला जावो. लवकरच संपर्कात या.